भावांनो, आपण एका जुन्या वस्तीवर राहत होतो समजा, तिथं आपलं पहिलं घर होतं. मग आपल्या मनात काय फिलिंग होते की यार मी इथं पहिलं राहत होतो रे आणि इथं खूप खेळलेलो आहे आणि इथं खूप धिंगामस्ती केली आणि इथं पहिलं छप्पर होतं रा भावांनो आणि त्या छपरामध्ये आम्ही बास टाकून थंड्या सावलीमध्ये झोपायचो आणि उन्हाळ्याच्या दिवसामध्ये खूप छान हवा लागायची. असं तुमच्या मनामध्ये वेगवेगळ्या प्रकारची ती आठवण जागी झाली असेल आणि आपण काय म्हटलो असेल त्या मित्राला, अरे भावा तू मला इथं कशाला घेऊन आला रे? तर तो मित्र तुम्हाला विचारत असेल की का रे, काय झालं तुला? अरे बाबा आम्ही इथं राहत होतो रे, इथं सर्व काही मित्रमंडळी आम्ही खेळायचो हो ना, आपण त्या मित्राला असं म्हटलो. तर जाणून घेऊया याच व्हिडिओच्या माध्यमातून आपली घराची जी जुनी आठवण आणि लहानपणाचे जे खेळ. तर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या भावांनो आणि बाजूच्या घंटीचं बटन दाबा आणि ऑल नोटिफिकेशनला तुम्ही ऑन करून घ्या. तर सुरुवात करूया आपल्या व्हिडिओला. Stay tune. भावांनो, आपण एका जुन्या वस्तीवर राहत होतो समजा, तिथं आपलं पहिलं घर होतं. मग आपल्या मनात काय फिलिंग होते की यार मी इथं पहिलं राहत होतो रे आणि इथं खूप खेळलेलो आहे आणि इथं खूप धिंगामस्ती केली आणि इथं पहिलं छप्पर होतं रा भावांनो आणि त्या छपरामध्ये आम्ही बास टाकून थंड्या सावलीमध्ये झोपायचो आणि उन्हाळ्याच्या दिवसामध्ये खूप छान हवा लागायची. असं तुमच्या मनामध्ये वेगवेगळ्या प्रकारची ती आठवण जागी झाली असेल आणि आपण काय म्हटलो असेल त्या मित्राला, अरे भावा तू मला इथं कशाला घेऊन आला रे? तर तो मित्र तुम्हाला विचारत असेल की का रे, काय झालं तुला? अरे बाबा आम्ही इथं राहत होतो रे, इथं सर्व काही मित्रमंडळी आम्ही खेळायचो हो ना, आपण त्या मित्राला असं म्हटलो.
तर जाणून घेऊया याच व्हिडिओच्या माध्यमातून आपली घराची जी जुनी आठवण आणि लहानपणाचे जे खेळ. तर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या भावांनो आणि बाजूच्या घंटीचं बटन दाबा आणि ऑल नोटिफिकेशनला तुम्ही ऑन करून घ्या. तर सुरुवात करूया आपल्या व्हिडिओला. Stay tune.